नमस्कार, अ, मी डॉक्टर काश्मीरा जोशी आणि आज आपण एका अशा प्रश्नाचं उत्तर बघणार आहोत जो प्रश्न माझ्याकडे येणाऱ्या बऱ्याच पेशंट्सना पडलेला असतो. तर हा प्रश्न असा आहे की आपण आत्ता इम्प्लांट वगैरे करून घेतला तर ठीक आहे, पण हा टिकेल किती दिवस किंवा किती वर्ष? तर म्हणजे थोडक्यात काय, आपण आत्ता करून घेतलेल्या ट्रीटमेंटचा लाईफ किती आहे, डेंटल इम्प्लांटचा लाईफ किती आहे, तर ते आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इम्प्लांटचा जो आपण करतो तर इम्प्लांटचं जे फिक्चर असतं की नाही ते जाऊन बसत असतं आपल्या जॉच्या बोनमध्ये, बरोबर. आणि ते जे फिक्चर आहे, तो जो इम्प्लांट आहे, डेंटल इम्प्लांट आहे, तो बनलेला आहे टायटेनियम नावाच्या एका मेटलपासून. तर हे मेटल अत्यंत हार्ड आहे. हे बायोकम्पॅटेबल मटेरियल आहे जे आपण आपल्या शरीरामध्ये बिंदास म्हणजे आतमध्ये कुठेही प्लेस केलं, फ्रॅक्चर झाल्यानंतर ज्या प्लेट्स बसवल्या जातात सो त्यासुद्धा टायटेनियमच्या असतात. सो हे मेडिकल ग्रेडचं जे टायटेनियम आहे त्या मेटलचा हा इम्प्लांट असतो. त्याला आपण असं कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी तो सहसा तुटत नाही. सो तो तुटून जाणं, फ्रॅक्चर होणं ह्याची शक्यता फारच कमी असते. होतं कधीतरी, अगदीच नाही असं नाही, पण त्याला तेवढं फ्रिक्वेंटली फ्रॅक्चर होणं हा प्रकार तेवढासा येत नाही. मग आता काय होऊ शकतं, तर हा जो इम्प्लांट आहे तो आपल्या बोनमध्ये बसलेला आहे, जसं मी मगाशी म्हटलं त्यानुसार. तर इम्प्लांटच्या आजूबाजूला असतं बोन. तर हे जे बोन जोपर्यंत व्यवस्थित, छान, घट्ट, नीट आहे तोपर्यंत आपला इम्प्लांट तिथे नीट आणि व्यवस्थित राहणार. तर आता हे बोन जातं कधी किंवा त्याला काय प्रॉब्लेम येण्याचा प्रश्न किंवा काय शक्यता असते, तर जेव्हा हे बोन सॉफ्ट होऊन जातं किंवा त्याची डेन्सिटी, कन्सिस्टन्सी थोडीशी वीक व्हायला लागते तेव्हा ते बोन कमी व्हायला लागतं आणि आपला इम्प्लांट इव्हेंच्युअली हळूहळू हळूहळू होऊन लूज होऊन जाण्याची शक्यता निर्माण होते जर का हे बोन जायला लागलं तर. बोन कधी जाऊ शकतं, तर त्याला जर का काही इरिटेशन होत असेल, अस्वच्छ राहिलं असेल, तिकडे काहीतरी अडकून राहिलं आहे, हिरडी लाल झाली आहे, पस झाला आहे, सूज आली आहे आणि हे सगळं तसंच राहिलं, अनअटेंडेड राहिलं, अस्वच्छ राहिलं तर आपलं ते बोन खराब व्हायला सुरुवात होते आणि हळूहळू बोन निघून गेल्यामुळे इम्प्लांट निघून जातो. तर ज्यांचं नॉर्मल हेल्दी पेशंट आहे, ज्यांचं बोन सॉफ्ट होण्याची काही शक्यता नाही किंवा डायबिटिक पेशंटसुद्धा जे शुगर छान कंट्रोलमध्ये मेंटेन करतात, अशा सगळ्या पेशंटसाठी युजली ह्या बोनला काहीही होत नाही जर का तुम्ही छान व्यवस्थित काळजी घेतली तर. तर आता ही काळजी घेणं म्हणजे काय, तर त्या इम्प्लांटच्या आजूबाजूची जी हिरडी आहे ती छान व्यवस्थित स्वच्छ ठेवायला हवी. तिकडे बॅक्टेरियाचं ॲक्युम्युलेशन, खूप जास्ती बॅक्टेरिया साठले आहेत वगैरे तर तसं काही चालणार नाही. सो त्यासाठी आपल्याला छान व्यवस्थित मेंटेनन्स, क्लिनलीनेस हवा, व्यवस्थित जसं काही तुम्हाला जसं इन्स्ट्रक्ट केलेलं आहे, जसं सांगितलेलं आहे. म्हणजे मी माझ्या पेशंटना ट्रीटमेंट झाल्यानंतर पूर्ण एक मेंटेनन्सची गाईडलाईन्स सांगत असते. सो त्या व्यवस्थित जर का आपण छान फॉलो केल्या तर युजली आपल्या इम्प्लांटला इम्प्लांटच्या आजूबाजूच्या बोनला काहीही होत नाही. इम्प्लांटच्या आजूबाजूच्या बोनला काही झालं नाही तर अर्थातच इम्प्लांटला सुद्धा काही होत नाही. अजून एक आपल्याला महत्त्वाची काळजी ही घ्यावी लागते की आपण साधं रेग्युलर फूड तर सगळं काही अगदी बिनधास्त खाऊ शकतो, त्याचसाठी आपण इम्प्लांट करून घेतलं आहे. पण अतिशय कडक असणाऱ्या गोष्टी म्हणजे काय, तर चुकून येणारा एखादा अतिशय अत्यंत कडक चणा, चणे, शेंगदाणे, बदाम, अक्रोड बिनधास्त खा, पण चुकून आलेला तो कडक चणा किंवा सालासकटचं अक्रोड, दाताने काहीतरी उघडणं किंवा अतरंगी कडक अतिशय कडक गोष्टी चावणं, ह्या गोष्टी आपल्याला फक्त टाळायच्या आहेत. ज्या गोष्टींनी ज्या जे प्र प्रकार जे काही केल्यानंतर ज्या कडक पदार्थांमुळे आपले नॅचरल दातसुद्धा तुटू शकतात, त्यांनी अर्थातच आपल्या इम्प्लांटला डॅमेज होऊ शकतो. सो अशा गोष्टी अवॉइड करायच्या आहेत. आपलं रुटीन रेग्युलर फूड आपण अगदी व्यवस्थित बिनधास्त खाऊ शकतो. आता अजून एक गोष्ट काय, या पलीकडे जाऊन पुढे एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रेग्युलर फॉलोअप्स. इम्प्लांट करून घेतला की आपल्याला त्याच्या मेंटेनन्समध्ये महत्त्वाचा मुद्दा हा येतो तो म्हणजे रेग्युलर फॉलोअप्सचा. जेव्हा आपण बाईट व्यवस्थित आहे की नाही, आजूबाजूचे दात हेल्दी आहेत की नाही, हे सगळं चेक करतो. त्या आजूबाजूच्या बोनची हेल्थ, हिरड्यांची हेल्थ, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. आपल्याला वेळीच जर का तिकडे डिपॉझिट्स दिसले तर ते क्लीन करता येऊ शकतात. त्या deposits is like a power house for bacterias. So ते आपल्याला अजिबात डिपॉझिट्स इम्प्लांटच्या भोवती ठेवायचे नाही आहेत, वेळीच आपण ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. सो ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपण फॉलोअपमध्ये चेक करू शकतो. सो म्हणून रेग्युलर फॉलोअप म्हणजे सहा महिने ते वर्षातून एकदा, किमान एकदा तरी आपण आपले इम्प्लांट करून घेतल्यानंतर, काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एक चेकअप करून, दरवर्षी एक चेकअप ॲटलिस्ट करून घेणं गरजेचं आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी जर का आपण व्यवस्थित केल्या तर मग इम्प्लांटच्या आजूबाजूचं बोन व्यवस्थित राहतं, इम्प्लांट व्यवस्थित राहतो आणि परिणामी इम्प्ला इम्प्लांटला काहीही होत नाही. जसं एखादी महागडी वस्तू, महागडी गाडी आपण घेतल्यानंतर ती छान मेंटेन केली तर ती वर्षानुवर्ष टिकते आणि कशी तरी वापरली <laughs> तर त्याचं लाईफ थोडंसं कमी होतं. इम्प्लांटच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. इम्प्लांट करून घेतल्यानंतर त्याच्या आजूबाजूची छान स्वच्छता, मेंटेनन्स, फॉलोअप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नियमितपणे नीट केल्या तर आपल्या इम्प्लांटचं आयुष्य अत्यंत व्यवस्थित छान राहू शकतं, छान म्हणजे छान वाढू शकतं. त्याचं कारण असं आहे, इम्प्लांट हा बोनमध्ये आहे. जोपर्यंत बोन आहे तोपर्यंत इम्प्लांट आहे. याविषयी तुम्हाला अजून काही शंका असतील तर आम्हाला जरूर विचारा. Thank you.